उत्तर प्रदेशातील झाशीमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. 24 जून रोजी सुनेनं आपल्या सासूची निर्घृणपणे हत्या केली आहे. पूजा जाटव वय 29 असं सुनेचं नाव आहे. सुनेनं केलेल्या कारनाम्याने झाशी हादरून गेली आहे. पूजा जाटवने सुरुवातीला आपल्या पतीवर गोळीबार करत त्याचा खून केला. त्यानंतर ती आपल्या दिरासोबत झाशीमध्ये मेहुण्यासोबत लिव्ह इनमध्ये राहू लागली होती. दरम्यान तिने आपल्या बहिणीच्या साथीने आपल्या सासूची हत्या केली. त्यानंतर तब्बल 8 लाख रुपयांचे दागिने पळवले. या प्रकरणात पोलिसांनी पूजा आणि तिच्या बहिणीला अटक केली आहे. घटनेचा खुलासा होत नाही तोवर त्या अटकेतच असतील असं पोलिसांनी सांगितलं आहे. घडलेल्या घटनेनुसार पूजाने आपल्या सासूचा खून केला. सुशील देवी वय 54 असं तिचं नाव होतं. पोलिसांनी या खुनाचा तपास केल्यानंतर आरोपी पूजाचे नाव समोर आले आहे. या प्रकरणात पूजा आणि कमलाला पोलिसांनी ताब्यात घेतलं. या प्रकरणात अनिल नावाचा तरुणाचा समावेश असल्याचं समोर आलं आहे. फरार झालेला अनिल मंगळवारी रात्री चोरीचे दागिने घेऊन त्याच्या नातेवाईकांकडे गेला होता. तेव्हा पोलिसांनी अनिलवर गोळीबार केला. या गोळीबारात तो घायाळ झाला. त्याच्यावर उपचार करण्यासाठी त्याला हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पूजाने आपला दीर कल्याण सिंहसोबत लिव्ह इनमध्ये असल्याचं कबूल केलं होतं. 6 वर्षापूर्वी कल्याण सिंहचा मृत्यू झाला होता. त्यानंतर मेहुणा अजय आणि पूजाचा सासरा तिला आपल्या गावी घेऊन गेले होते. त्यानंतर सून पूजा ही आपल्या मेहुण्यासोबत लिव्ह इनमध्ये राहू लागली होती. त्या संबंधातून पूजाने एका लहान बाळाला जन्म दिला. 1 वर्षापासून त्यांच्या कुटुंबात वाद होऊ लागला होता. संबंधित प्रकरणात पूजाने सांगितलं की मेहुणा आणि सासऱ्याकडे 16 एकर जमीन आहे. त्यात 8 एकर जमीन विकून ती वेगळं राहणार होती. मेहुणा आणि तिच्या सासऱ्याला ते मान्य होतं, परंतु तिच्या सासूने वेगळं राहण्यास विरोध केला. त्यातूनच ही हत्या करण्यात आली. गुन्हेगारीसह विविध विषयांचा वेध घेण्यासाठी police warrant like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.